नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
मालाड पूर्वेच्या गोविंद नगर भागात गुरुवारी सकाळी 11 वाजून 40 मिनिटेच्या सुमारास एक गंभीर अपघात घडला. नवजीवन इमारतीच्या 20व्या मजल्यावर काम करणारे 6 मजूर स्लॅब कोसळल्याने खाली पडले. या दुर्घटनेत 4 मजुरांचा मृत्यू झाला असून 2 मजूर गंभीर जखमी अवस्थेत रुग्णालयात उपचार घेत आहेत. शिवशक्ती बिल्डर्सकडून पुनर्वसन प्रकल्पासाठी उभारण्यात येत असलेल्या या इमारतीत काम सुरू असताना 20व्या मजल्यावर स्लॅब कोसळला, ज्यामुळे 6 मजूर खाली पडले. या अपघातात 3 जणांचा घटनास्थळीच मृत्यू झाला, तर एका मजुराने रुग्णालयात उपचार घेत असताना प्राण सोडले. पोलीस तपासात सुरक्षेच्या उपाययोजनांचा अभाव असल्याचे निष्पन्न झाले आहे. सध्या ठेकेदार आणि सुपरवायझरवर गुन्हा दाखल करण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.